त्याच्या कार्यकर्तृत्वाच्या जीवावर या भागाचा, या गावाचा उद्धार करू पाहतो. अशा या कृतिशील कार्यक्षम संतोष देशमुख भैया ज्याची अमानुष हत्या झाली या आपल्या भावाला, तसेच परभणी येथील आपला दुसरा एक बांधव सोमनाथ सूर्यवंशी याचा ज्या पद्धतीने संशयास्पद मृत्यू झाला, या दोन्ही भावांना आपल्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. खरं तर ही श्रद्धांजली वाहताना मनात प्रचंड आक्रोश आहे, संताप आहे, तीव्र रोष आहे. बांधवांनो, नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. ही हत्या इतकी अमानुष होती की आपल्या भावाच्या शरीराचा एकही भाग असा नव्हता का ज्यावर या नराधमांनी आघात केला नसेल. ज्या पद्धतीने या मृतदेहाची विटंबना या लोकांनी केली ती तळपायाची आग मस्तकाला लावणारी आहे. आज मी आपल्या समोर कशामुळे आहे तर त्याच कारणाने आहे. अरे ही हत्या इतकी अमानवीय आहे, इतकी हिंस्र पद्धतीने केलेली आहे की या हत्येपुढे जातीपातीच्या भिंती कोलमडल्या पाहिजेत, पक्षा पक्षातल्या भिंती कोलमडल्या पाहिजेत आणि या महाराष्ट्रातला तमाम संवेदनशील नागरिक एक होऊन रस्त्यावर उतरला पाहिजे, अशा पद्धतीची ही घटना आहे. आणि म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी हा मोर्चा, हा आक्रोश मोर्चा कुठल्या एका जातीचा नाही, कुठल्या एका धर्माचा नाही, कुठल्या एका पक्षाचा नाही. हा मोर्चा शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित झालेल्या संवेदनशील नागरिकांनी काढलेला हा मोर्चा आहे. चाळीस दिवस झाले, अजूनही एक प्रमुख आरोपी पोलिसांना सापडत नाही. बांधवांनो बघा, दोन दिवसापूर्वी एका सिनेस्टारवर हल्ला केला, एका एका चोराने हल्ला केला, तो आरोपी दोन दिवसात पकडला जातो. इथे इतकं अमानुष हत्याकांड केलं गेलं, चाळीस दिवस झालेत अजून आरोपी सापडत नाही. कृष्ण आंधळे नावाचा आरोपी यांच्या बुडाखालून फरार होतो या पोलिसांच्या. ज्यावेळेस संतोष भैयाला उचललं गेलं, अपहरण केलं गेलं, तेव्हा दुसऱ्याच मिनिटाला पोलिसांना ही माहिती होती, तरी पोलीस पोलिसांनी संतोष भैयाला वाचवलं नाही, तसे प्रयत्न केले नाहीत. आणि एकाही पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई नाही बांधवांनो, एकाही पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई नाही. या कटाचा मुख्य सूत्रधार वाल्या कराड याची माया आपण बघितली असेल, हजारो कोटीची माया यांनी जमा केली, हजारो कोटी जमवले. मला तुम्हाला सवाल आहे, एवढी मोठी माया, इतकी गुंडगिरी, इतकी दहशत या माणसांनी केली, यांना राजकीय पाठबळ असेल की नसेल? तुमच्याकडून उत्तर पाहिजे.
आणि मग राजकीय पाठबळाच्या जीवावर हे लोक इतका नांगानाच करत असतील आणि अशा लोकांना वाचवण्यासाठी कोणी जातीच्या नावाने मोर्चे काढत असेल, आंदोलन काढत असेल तर हा तो औरंगजेबी विचार झाला. हा शिवरायांचा विचार आहे का? हा जिजाऊंचा विचार आहे का? हा महात्मा फुले बाबासाहेबांचा विचार आहे का? हे मोगलांच्या विचाराचे लोक कोण आहेत? यांना आपल्याला सर्वांना एकत्र येऊन यांची जागा दाखवावी लागेल. कोणत्याही जाती, सर्व जात बांधव कधी दोषी नसतात बांधवांनो. त्यामुळे कुठल्याही जातीला पूर्णपणे दोष देणं चुकीचं आहे. मात्र एखाद्या जातीतले आठ दहा टक्के लोक जर जातीच्या नावाने संघटित होऊन नंगानाच माजवत असतील तर त्याच जातीतल्या सृजनशील नागरिकांचा आणि सर्व जाती धर्मीय संवेदनशील नागरिकांचा, ज्यांना डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान मान्य आहे, ज्यांना देशातली लोकशाही मान्य आहे, त्या सर्वांनी एकत्र येऊन विरोध करण्याची वेळ आलेली आहे. म्हणून बांधवांनो, सरकारने बघा अजून विशेष सरकारी वकिलाची नेमणूक केलेली नाही, अजून विशेष सरकारी वकिलाची नेमणूक केलेली नाही. जर एखाद्या वकिलाबद्दल एखाद्याचं नाव आलं आणि त्याच्याबद्दल आक्षेप असतील तर ह्याच देशमुख कुटुंबियांना विचारात घेऊन लागलीच पर्यायी विशेष सरकारी वकील नेमला पाहिजे की नाही. जेवढे दिवस विलंब होईल विशेष सरकारी वकील नेमायला तेवढा या प्रकरणातील त्रुटी वाढत जातील, तेवढे लूप होल्स वाढत जातील. म्हणून सरकारला विनंती आहे, सरकारला हा इशारा आहे, तात्काळ विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करा. आणि आका नंबर एक, आका नंबर दोन किंवा यातला राजकीय गॉडफादर, तुम्ही मंत्रिपद उपभोगता, तुम्ही गुळ.